Hello friends, welcome back to my channel. आज मी झणझणीत असं मटण रस्सा बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण वाटण बनवून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप लसूण आणि अर्धा किंवा 1 इंच आलं घेतले आहे. यामध्ये 1 वाटी कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीरचा यामध्ये जास्त वापर करायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात, 4 मिरी, 4 लवंग आणि दालचिनीचा तुकडा घालूयात. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. याचं फाईन पेस्ट बनवून घेतले आहे. तर इथे मी अर्धा किलो mutton घेतले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया. आता हे मिक्स करून घेऊयात आणि मीठ आणि हळद मटणाला व्यवस्थित लावून घेऊयात. आता 1 चमचाभर वाटण यामध्ये घालूयात आणि उरलेलं वाटण आपण नंतर भाजी करताना वापरणार आहोत. आता हे वाटण मटणाला व्यवस्थित लावून घेऊयात. तर इथे हे वाटण मटणाला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे आपण हे mutton मॅरिनेट होऊ देऊयात. इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतले आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. आपल्याला हे कांदा मऊ होईपर्यंत म्हणजेच मिनिटभरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांद्याला करपूही नाही द्यायचं, नाहीतर मटणाच्या भाजीला छान असं चव नाही येणार. तर इथे हे कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूयात. टोमॅटोलाही फक्त मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. तर इथे हे कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं mutton घालूया. हाय फ्लेमवरती हे mutton 5 मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे हे मटणाला पाणी सुटलेलं आहे. हे पाणी पूर्णपणे आटेपर्यंत mutton परतून घ्यायचं आहे. हे पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर मटणाच्या भाजीचं चव बिघडतो. इथे मी हे mutton 7 ते 8 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती परतून घेतले आहे. आता यावरती झाकण ठेवून पूर्णपणे पाणी आटेपर्यंत हे mutton शिजवून घेऊया.
आणि सारखे चेक करत राहायचे की यातलं पाणी आटलं आहे का नाही, नाहीतर हे mutton खालून करपू शकतो. तर इथे मी यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे हे mutton शिजवून घेतले आहे. तर यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालूयात. कधीही नॉनव्हेज बनवताना शक्यतो गरम पाणीच वापरायला पाहिजे. 2 ते 3 ग्लास पाणी घातले आहे. पाणी घातल्यावर लगेचच यावरती झाकण ठेवून 5 मिनिटे आपण हे भाजी शिजवून घेऊयात. तर इथे हे भाजी 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेतले आहे. आता हे भाजी आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेऊयात. कुकरच्या भांड्यामध्ये हे भाजी ओतूयात. तुम्हाला वाटलं तर यामध्ये गरम पाणी टाकून भाजीचं रस वाढवू शकता. आता कुकरचं टोपण लावूयात आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात. mutton कच्चं वाटलं तर अजून एक शिट्टी करू शकता. इथे कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घेतले आहे. आता यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं पेस्ट घालूया. तर आधीच मी कांदा आणि किसलेलं खोबरं थोडं तेलावरती भाजून मग याची पेस्ट बनवून घेतले होते. आता हे कांदा आणि खोबऱ्याचं तर इथे हे पेस्ट परतून झालेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो थोड्या वेळ परतून घेऊया. आता यामध्ये उरलेलं सगळं वाटण यामध्ये घालूया. लसूण आणि कोथिंबीरचं वाटण 2-3 मिनिटे परतून घेऊयात. वाटण छान परतून झालं की यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं 2-3 मिनिटे ह्या मसाल्यांसोबत परतून घेऊयात. आता यामध्ये चमचाभर पाणी घालूयात, म्हणजे बाकीचे मसाले घातल्यावर मसाले करपणार नाहीत. आता यामध्ये लाल तिखट घालूया. तिखट जरा जास्तच घालायचं आहे, कारण mutton म्हणलं की थोडं तिखट आणि झणझणीतच असलं पाहिजे. आता यामध्ये काळं तिखट घालूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूयात, म्हणजे हे मसाले छान शिजतील. आता तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊयात. तर इथे हे कुकरला 3 शिट्टी झालेली आहे, वाफही गेलेली आहे. कुकरचं टोपण काढूयात. तर इथे हे mutton छान शिजलेलं आहे. तर इथे हे मटणाची उकड किंवा अळणी mutton तयार आहे. हे लहान मुलांनाही खायला दिलं जातं. हे भातासोबत खूप छान लागतं. मटणाची उकड टेस्टी तर असतेच, सोबतच हेल्दी पण असते. तर इथे हे मसाला छान परतून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजलेलं mutton घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 1 चमचा mutton मसाला घालूया. व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटे हे भाजी परत एकदा उकळून घेऊयात. तर इथे हे झणझणीत असा मटण रस्सा तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.